आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान उद्या. एक हजार सातशे सतरा उमेदवारांचं भवितव्य होणार मतदान यंत्रात बंद. नागपूरच्या विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था इथं माजी विद्यार्थी संघटनेच्या पाठिंब्यातून साकारल्या विविध वास्तू. केवळ शंभर दिवसात वास्तूंचं बांधकाम पूर्ण करणारी एकमेव शैक्षणिक संस्था. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोद्वारे तामिळनाडूमध्ये नवीन लिक्विड रॉकेट इंजिनची यशस्वी चाचणी. आणि संपूर्ण विदर्भात पुढील पाच दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट. आज नागपूरसह वर्धा, अमरावती, वाशिम या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान उद्या होणार असून त्यादृष्टीनं निवडणूक आणि प्रशासकीय यंत्रणेची तयारी चालू आहे. या टप्प्यात नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून शहाण्णव मतदारसंघांचा समावेश आहे. आंध्र प्रदेशात सर्व पंचवीस, तेलंगणात सर्व सतरा, उत्तर प्रदेशात तेरा, मध्यप्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी आठ, बिहारमध्ये पाच, झारखंड आणि ओदिशामध्ये प्रत्येकी चार ठिकाणी मतदान होणार असून जम्मू काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशात एका मतदारसंघात मतदान होईल. देशभरात एक हजार सातशे सतरा उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद होईल. महाराष्ट्रात पुणे, शिरूर, मावळ, अहमदनगर, शिर्डी, नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद आणि बीड इथं उद्या मतदान होणार आहे. राज्यात या टप्प्यात एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव उमेदवार नशीब आजमावत आहेत. दरम्यान चौथ्या टप्प्यातला प्रचार काल संपला. सर्वच पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनी आपापल्या उमेदवारांसाठी जोरदार प्रचार केला. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरी यांनी प्रचारसभा घेतल्या तसंच रोड शो केले. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी काल नंदुरबारमध्ये प्रचारसभा घेतली. छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक आयोगाचं पथक आणि पोलीस यांनी संयुक्तरित्या एका मोबाईल फोनच्या दुकानावर काल रात्री छापा घालून एकोणचाळीस लाख रुपयांची रोकड जप्त केली. नोटा मोजण्याच्या मशीनसह चार आरोपीही यावेळी हाती लागले असून त्यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. जगभरात आज मदर्स डे साजरा होत आहे. अमेरिकेत वेस्ट व्हर्जिनियामधल्या ग्रॅफ्टन इथल्या चर्चमध्ये एकोणीसशे आठ साली ॲना जार्विस यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ सभेचं आयोजन केलं होतं. तेव्हापासून जगभरात मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी हा सण साजरा केला जातो. या निमित्तानं जगभरातील मुलं आपल्या आईच्या अस्तित्वाची दखल घेत तिनं घेतलेल्या कष्टांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत हा दिवस साजरा करतात. सर्व वयोगटातील नागरिक फुलं, शुभेच्छा कार्ड आणि इतर भेटवस्तू देऊन आपल्या आईबद्दल प्रेम आणि आदर व्यक्त करत आहेत.
आज जागतिक परिचारिका दिन. Florence Nightingale lady with lamp या द्वितीय महायुद्धातील सैनिकांवर उपचार करणाऱ्या नर्सच्या स्मरणार्थ हा दिन साजरा केला जातो. जागतिक परिचारिका दिनानिमित्त नागपुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथील परिचारिका वसतिगृहात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला वसतिगृहाच्या आतमध्ये आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. सांस्कृतिक कार्यक्रमात परिचारिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. अभियंता दिन ज्यांच्या नावानं साजरा करण्यात येतो अशा डॉ मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या नावानं संपूर्ण भारतात एकमेव असलेल्या नागपुरातील विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था अर्थात व्हीएनआयटीचे संचालक डॉ प्रमोद पडोळे यांनी गेल्या तीन वर्षात व्हीएनआयटी परिसरात खूप बांधकाम झालं आहे. त्यापैकी बहुतांश बांधकाम हे माजी विद्यार्थ्यांच्या संघटनेच्या निधीमधून पूर्ण झालं आहे असं सांगितलं. यामध्ये ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल जो एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या तुकडीनं स्पॉन्सर केला आहे, तसंच adventure sports football ground, amphitheatre विकसित करण्यात आलं आहे. माजी विद्यार्थ्यांनीच या संस्थेतील या वास्तूंचं बांधकामाचं उद्दिष्ट फक्त शंभर दिवसात पूर्ण केलं आहे. कुठल्याही शासकीय शैक्षणिक संस्थेसाठी ही एकमेव कामगिरी असल्याचं पडोळे यांनी यावेळी स्पष्ट केलं. श्रोतेहो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण मुंबई उत्तर या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं नवीन लिक्विड रॉकेट इंजिनची यशस्वी चाचणी केली आहे. ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं तामिळनाडूतल्या महेंद्रगिरी इथं नऊ मे रोजी ही चाचणी घेण्यात आली. इंजिनची एकसंध बांधणी केल्यामुळं एकोणीस सांधे काढण्यात आले. यामुळं प्रति इंजिन कच्च्या मालाच्या वापरात घट झाली आहे. यात वापरल्या जाणाऱ्या मेटल पावडरची साडेपाचशे किलोची बचत होणार आहे. तसंच उत्पादन वेळेतही बचत होणार आहे असं इस्रोनं सांगितलं. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यात येणाऱ्या वझ्झर येथील शेकडो अनाथ, मूकबधीर आणि मतिमंद मुलामुलींचे शंकरबाबा पापळकर कैवारी असून त्यांच्या रूपानं पृथ्वीवरच देव पाहता आले असं मत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉ मिलिंद बारहाते यांनी वझ्झर येथील आश्रमाला भेटीप्रसंगी व्यक्त केले. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिल्ली इथं नुकत्याच संपन्न झालेल्या समारंभात शंकरबाबा पापळकर यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं. यापूर्वी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठानं शंकरबाबा यांना डिलीट ही मानाची पदवी देऊन दीक्षांत समारंभामध्ये सन्मानित केलं आहे.
लेखकानं आपल्या लेखनातील आणि संकल्पनेतील पात्रांना उत्तम गुंफलं असेल आणि प्रसंगांच्या जोडीनं ते वाचकांना भावलं असेल तर ते उत्तम मेक बिलीव्ह लेखन असतं. वारी ही कादंबरी देखील उत्तम मेक बिलीव्ह लेखनाचं उदाहरण आहे, असं मत सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ रवींद्र शोभणे यांनी केलं. पुण्याच्या कॉन्टिनेंटल प्रकाशनाच्या वतीनं प्रकाशित होत असलेल्या डॉ वसुधा वैद्य यांच्या वारी या कादंबरीचा प्रकाशन समारंभ विदर्भ साहित्य संघ आणि कॉन्टिनेंटल प्रकाशन या संस्थांच्या संयुक्त विद्यमानं विदर्भ साहित्य संघाच्या अमेय सभागृहात काल संपन्न झाला. या प्रकाशन समारंभाला अध्यक्ष म्हणून विसा संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते उपस्थित होते. भंडाऱ्याच्या खमारी गावात पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेणारा युवक सकाळच्या सुमारास धावण्यासाठी गेला होता. त्यानंतर नदीवर पोहायला गेला असताना खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं एकवीस वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज घडली. इंडियन प्रीमियर लीग अर्थात आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज दोन सामने होणार आहेत. पहिला सामना चेन्नईच्या एम ए चिदंबरम क्रीडा संकुलात चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सुरू असून राजस्थान रॉयल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आणि एकशे बेचाळीस धावांचं आव्हान जिंकण्यासाठी चेन्नई सुपर किंग्ज समोर ठेवलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा चेन्नई सुपर किंग्सच्या एक गडी बाद छप्पन धावा झाल्या होत्या. दुसरा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी क्रीडा संकुलात हा सामना होईल. हवामान. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम इथं तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तसंच वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आला आहे. अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ इथं गारपिटीचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील चार दिवस विजेच्या कडकडाटासह वादळी वारे आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज अकोला इथं बेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस या सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. नागपुरात आजचं कमाल तापमान अडतीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस आहे. दरम्यान पुढील चार दिवस विदर्भात उष्णतेची लाट नसण्याचा अंदाज देखील हवामान खात्यानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान उद्या. एक हजार सातशे सतरा उमेदवारांचं भवितव्य होणार मतदान यंत्रात बंद. नागपूरच्या विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था इथं माजी विद्यार्थी संघटनेच्या पाठिंब्यातून साकारल्या विविध वास्तू.
केवळ शंभर दिवसात वास्तूंचं बांधकाम पूर्ण करणारी एकमेव शैक्षणिक संस्था. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोद्वारे तामिळनाडूमध्ये नवीन लिक्विड रॉकेट इंजिनची यशस्वी चाचणी. आणि संपूर्ण विदर्भात पुढील पाच दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट. आज नागपूरसह वर्धा, अमरावती, वाशिम या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.